शहरातील कचऱ्याच्या समस्येवर पालिकेने त्वरित मार्ग काढावा, अन्यथा शहरातील कचरा पालिकेसमोर आणून टाकण्यात येईल, असा इशारा मार्ग फाउंडेशननं दिला आहे.
सोलापूर शहरातील विविध भागात निर्माण झालेल्या कचऱ्याच्या समस्येवर महापालिकेनं तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा महापालिकेसमोर शहरातील साचलेला कचरा टाकून गलथान कारभाराचा निषेध करीत तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मार्ग फाउंडेशनच्या जिल्हा समन्वयक संतोष राठोड यांनी दिला आहे. याबाबतचं निवेदन महापालिका उपायुक्त शशिकांत भोसले यांना देण्यात आलं आहे. दैनंदिन कचरा संकलनाकरता शहरातील प्रत्येक भागात घंटागाडी पोहोचणं अपेक्षित आहे, परंतु अनेक भागात घंटागाडी नियमित पोहोचत नसल्याच्या तक्रारी मार्ग फाउंडेशनकडे येत आहेत. याबाबत तात्काळ जनजागृती दाखवून महापालिकेनं उपाययोजना कराव्यात, असं यावेळी म्हणण्यात आलं आहे. यावेळी जिल्हा समन्वयक संतोष राठोड, अमोल कांबळे, यासिफ यत्नाळ, आदिल शेख, अजय चव्हाण आदींची उपस्थिती होती.